नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत lapsi. चला मग बनवायला सुरुवात करूया. इथे घेतलेले आहे मी एक वाटीभर रा-, lapsiचा रवा आणि इथं घे कुकरमध्ये आपण दोन ते तीन चमचे असं तूप घालून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत lapsi म्हणजेच रवा lapsiचा. यामध्ये घालायचा आहे lapsiचा रवा. तर छानपैकी असा फ्राय करायचा आहे जोपर्यंत हा फुलत नाही, असं छान छानपैकी आपण फ्राय करून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही छानपैकी असा आपला ला-, lapsiचा रवा असा फुललेला आहे. यामध्ये आपल्याला, अं, छानपैकी असं तीन वाट्या पाणी घालायचं आहे. ज्या वाटीने आपण हा रवा मोजून घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला तीन वाट्या पाणी घालायचं आहे. तर तीन वाट्या पाणी घालून घेऊया आपण. आणि पाणी, पाणी छान असं उकळलेलंच घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही आहे. आणि तुम्ही हे साजूक तुपात पण हा रवा बनवू शकता, सॉरी lapsi बनवू शकता, पण मी इथं वनस्पती तुपात बनवलेला आहे. छानपैकी असं आपलं भाजलेलं आहे आणि किती छानपैकी असं फुललेलं आहे. तर यामध्ये आपण घालूया विलायची पावडर, क्रश करून घातलेली आहे. आणि त्यासोबत घालत आहे मी, अ, खोबऱ्याचे काप. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट पण घालू शकता, पण मी तर खोबऱ्याचे काप घालत आहे. आणि या वाटीनं मी lapsiचा रवा घेतलेला होता, तर याच वाटीनं मी तीन वाटी त्यामध्ये पाणी घालणार आहे. तर पाणी मी बाजूला उकळायला ठेवलेलं होतं आणि तेच पाणी घालणार आहोत आपण. असं छानपैकी आपल्याला एक वेळेस हलवून घ्यायचं आहे आणि नंतर मंद गॅसवर आपल्याला तीन ते चार सीट्या काढून घ्यायच्या आहेत. तरी ती बघू शकता किती छानपैकी अशी मऊसूद आपली lapsi तयार झालेली आहे. आता ज्या वाटीने आपण हे रवा घेतलेला होता त्याच वाटीने आपल्याला गूळ घालायचा आहे आणि छानपैकी असं कम मंद गॅसवर याला परत शिजून घ्यायचं आहे.
तर तयार आहे आपली lapsi. तर कशी वाटली तुम्हाला लापशीची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आणि विशेष करता ड्रायफ्रूटपेक्षाही खोबऱ्यानं अप्रतिम चव येते लापशीला, म्हणून म्हणून मी इथं ड्रायफ्रूट वापरायच्या ऐवजी खोबऱ्याचे पीस वापरलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट पण टाकू शकता. तर मग कशी वाटली तुम्हाला lapsi नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.